आपली दीपावली आज मंगेश दादामुळे गोड होत आहे. खऱ्या अर्थानं मंगेश दादांचे शेतकऱ्याच्या वतीनं खूप खूप मी आभार मानतो. नमस्कार, मी विजय झामसिंग जाधव, पंचायत समिती माजी सभापती, चाळीसगाव. आपल्या सर्व शेतकरीवासियांना घोडेगाव तळेगाव जीप गटाचा सर्व माता भगिनी, नवतरुण सहकाऱ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आपली ही दीपावली खऱ्या अर्थानं जे काही अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, परंतु आपली दीपावली आज मंगेश दादामुळे गोड होत आहे. मंगेश दादांनी ते जळगाव जिल्ह्यातून चाळीसगाव तालुक्याचं नाव अतिवृष्टीमध्ये वगळण्यात आलं होतं, परंतु 24 घंट्याच्या आत पुन्हा चाळीसगाव तालुक्याचं अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करून चाळीसगाव दुष्काळी घोषित करून 2 दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याचं काम तहसीलदार प्रशासनाच्या मार्फत चाळीसगावमध्ये चालू आहे. खऱ्या अर्थानं मंगेश दादांचे शेतकऱ्याच्या वतीनं खूप खूप मी आभार मानतो आणि सर्व जीप तळेगाव गणातील गटातील सर्व मतदार बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.